महायुतीचे उमेदवार mihir kotecha आज उमेदवारी अर्ज भरायला झाला. आपल्यासोबत स्वतः mihir kotecha त्यांची बातचीत करून घेऊया. मिहीरजी, आज उमेदवारी अर्ज भरायला चालला.
आज खूप मोठा दिवस आहे. शीर्ष नेतृत्व म्हणजे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, अमितभाई शहाजी, JP Naddaji आणि देवेंद्र फडणवीसजी यांनी माझ्या खांद्यावर खूप मोठी जबाबदारी टाकलेली आहे आणि त्याचा मी विनम्रपणे स्वीकार करतो.
समोर महाविकास आघाडीचे संजय दीना पाटील हे देखील अर्ज भरणार आहेत. काय किती कठीण वाटतं का तुम्हाला?
हे बघा, संजय दीना पाटीलजी माझे जुने मित्र आहे, मी त्यांना आज शुभेच्छा देतो आणि निवडणूक हे अगदी महत्वाची आहे आणि मी पूर्ण ताकदीने हे लढणार.
स्वतः देवेंद्र फडणवीस असतील ते तुमचा उमेदवारी अर्ज भरायला येत आहेत, काय सांगाल?
नाही, आज हा क्षण असा आहे की फडणवीस साहेब स्वतः येत आहेत, यापेक्षा जास्त मी देवाकडनं काहीच मागू शकत नाही.
नरेंद्र मोदी यांनी 400 पारचा नारा दिलेला आहे, काय वाटतं याच्याकडे बघता?
जनतेने मन मक्कम केला आहे, अब की बार 400 पार.
धन्यवाद सर आमची बातचीत केल्याबद्दल. मयूर राणे, Saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.